वा, तू सगळा दल्लासनी बायको, तू त्या बोचरा दल्लानी बायको,
हा धरल्यासनी बायको गरम पण तरी ना.
नवरानी बायको.
तू म्हणी बायको,
काय तू बाई मी बाई करता माझ्यासोबत कसं काय लग्न करते ग?
तू बाई मी बाई, दोघांचं टाळं टिपरू बसणार नाही.
नाही बस ना.
तुला दोन हात, तुला दोन पाय, तुला एक नाक, तुला ते न मला हे.
तुला बी दोन हात, तुला बी दोन पाय, तुला बी नाक. काय वा
तुझी नऊवारी माझी सहावारी.
ए मावशी, आगा दिवस बाजार मथुरेचा चा चा
हा गुरुवार मोतीराम बापाना चाला काना चाला काना चहा.
हा मावशी, आज दिवस गुरुवार बाजार मथुरेचा.
हा बोल.
सर्व म्हणजे जे तयारी करा, सर्वांनी माल घेतले, माल घेतले. तुला दरदारा दिवसाचे बारा वाजले, घरात काय करत होती?
येडी ग खुडी, तुला काही कळतं का?
नाही.
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, दाबत होती.
काय उठलं होतं व?
डोकं डोकं डोकं.
डोकं कवर दाबते मावशी. चल ना बाजारी, वेळ झालाय ना, बारा वाजले.
सर्व मुली आल्या, माठ भरले, ताट पुसले माठाचे.
आल्या भरले. कशाचे का? अगं आम्ही काटकुसाची गरज ठेवत नाही, आम्ही माठ घासून घेतो, वाळवणे घासतो, वाळवणे.
हा कशाने घासता? वाळून घासायचा नाही, नारळाची कुच्ची घ्यायची, वरतून निरमा पावडर सोडायचा, असं धरायचं.
मग एवढी सोडायचा धरायचं कसं
कसं घासायचं? खरवच खरवच.
माठाला तडा जाईल ना पागल, माठाला तडा जाईल.
हा नाही का, हिवाळ्याचे दिवस आहे, कसला तळा जाणार?
ए मावशी, नवीन माल घेतला, शिंगार केला ना नवा,
हा काय माल? शिंगार केला नवा नवा, इकाला घेतला खवा, माल आहे नवा, उघडा खिडकी जाऊ द्या हवा.
विकण्यासाठी घेतला कव्वा. अये थंडीची कुठं आवाज येते त्याला बधीर.
जशी जशी हवा लागेल तशी तशी भात पाय ताणायचे.
ए मावशी, शिंगार माझा, पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या, बांगड्या बांगड्या
हा शिंगार, पायात पैंजण, हातात कोंबड्या. मला वाटलं का दोन फारमच्या कोंबड्या.
बांगड्या, बा हॉटेल आली, डोळ्यात काजळ, तुझ्या जवळ साडी घेतली बघ, साडीचे नाव आहे मैंने प्यार किया.
हातात कोंबड्या बांगड्या, ओठाला लाली, डोळ्यात काजळ. काय नाव आहे साडीचं? छान साडी आहे. मैंने प्यार किया, माझ्या बी साडीचं नाव आहे.
हा काय नाही
अम्मनवाला आके मुझे घसड़ के ले गया.
जाणीव आहे तरी जाते बाजार साधी आणि सर.
सरळ नंबर दोन या बेबी.
बेंबी नाही ग बाई.
हा काय नाव मग? बेबी.
हा,
हा बेबी, काय घातलं काय घोसलं सांग.
माल काय घेतला असं?
हा काय?
माझ्या मालाचे नाव खाली शिरा वरवडा.
खाली शिरावर वडा.
अगे वेडे, शिरा म्हणजे काय?
हा काय
गव्हापासून तयार केलेला शिरा.
शिरा
हा, आणि गोड खाल्ल्यानंतर मागून तिखट खायला लागतं ना.
मागून तिखट खायचं आणि फोकाट फिरायचं.
अगं मागून म्हणजे तोंडी लावायला.
हा मला वाटलं का मागून खायचं.
तू मागूनच खाती वाटत.
नको नको बाबा.
हे मावशीबाई, सिंगार ग, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाल लाली, नाकात ग शेंबूड नाही ग, फुल्ली
हा शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, ओठात लाली, नाकात शेंबूड. हा हा नाकात फुल काय?
फुल्ली.
नाकात फुल्ली.
मग पाळी कुंकू लावला नवऱ्याच्या नावाने.
नवऱ्याच्या नावचं कुंकू लावते, तुला काही लाज काही अक्कल?
अगं हे खेळले मग कोणाच्या नावाने लावता ग?
पुसून टाकते. मी माझ्या नवऱ्याच्या नावचं लावत नाही, माझ्या टिकऱ्याच्या नावचं.
मग अगं डिकऱ्याच्या नावाने कोणी कुंकू लावता का मावशे?
अगं नवरा मेला, टिकऱ्याला दत्तक घेतला, पंढरपूरला गेला, एवढा बुक्का घेऊन आला, लावून घेते, कोणाच्या बी ओठावर टाइमपास करते.
हा, म्हणजे डिकऱ्याने आणलेला बुक्का लावते म्हणून म्हणते का डिकऱ्याच्या नावाने लावते.
हो हा, दत्तक पुत्र.
ए मावशीबाई, साडी बघ एकदम साधारण आहे.
बोल. छान साडी आहे ग, बघ कसे फुल आहे.
मग
हे फूल, हे फूल, ते दोन फूल,
हे फूल कोणते ग? हा ते काठावर आहे ते फूल मावशे.
हे फूल, ते मोठं फूल.
हे फूल कोणतं ग? बाई माझ्या साडीचं नाव मला घेऊन चला.
हा काय मला घेऊन चला.
हा हा
तुझ्या साडीचं नाव माझ्या बी साडीचं नाव आहे.
गो बाय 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 bye bye, काय भारी साडी ग मावशी.
माझ्या नवऱ्याने मागवली बाहेर राज्यातून.
हा का?
हा, तुला कुठं वाटलं? जळगाव, मुंबई, दिल्ली, बाहेर राज्यातून मागवली.
हा हा मग बाहेर राज्यातून का बरं इथं भेटत नाही का?
हा, अगं नाही, ते बाहेर राज्य तुला माहिती आहे का?
नाही.
लंडन.
लंडन हे कुठं आलं का?
हा, लुजी लंडन जोड, सुजी लंडन जोड,
न्यूझीलंड कुठं आलं? अगं हे स्वित्झर्लंड कुठं आलं?
नागा लंडन जोड.
अगं हे नागालँड कुठं आहे का?
लंडनहून इवान उठलं, नागा लंडन शिवाय थांबतच नाही.
असं आहे का?
हा, तुझ्या साडीचं नाव काय? मला घेऊन चला.
हा काय ग?
माझ्या बी साडीचं नाव आहे अंधाऱ्यात करा.
तू जात नाही काय?
हा, नंबर तीन या.
कार मावशी कार.
मारुती कार का इंडिका कार?
ऐ नमस्कार.
तुझी तयारी सांग.
मी विकायला घेतलं का माझं म्हणे पाक तू नाही का मावशी या बाबाकडे जाऊन वाग.
टाक पाक. हा, कोणता बाबा?
हे पाय.
I love you Ganpat. ये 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 ये.
हा असं काय करते ग?
तो का म्हणा परखाय का म्हणा चुलत जेठ आहे तो.
कोण आहे ग?
बरं वाईट बोल नको. कोणा खाले वाक, त्या बाबा खाली मी वाकू, मी त्यानं खाले वाकत, तू या पिंट्या खाले वाक.
हा. अय अशी काय पण काय बोलती ग?
जागे दाबी आहे ना पिंट्या बिया. बोल.
शिंगार, पाच पंजन, हातात बांगड्या, ए बांगड्या, हॉटेलला आली.
शिंगार, पायात पाहिजे, हातात तंगड्या, काय हातात बांगड्या, ओटाला लाली.
माझ्या साडीचं नाव कुचकुच होत आहे.
काय नाव? कुचकुच होता है. माझ्या बी साडीचं नाव आहे पुला खाले करता आहे.
काय आहे ग? ऐ एका साडीचं नाव झालं का?
अगं तिथं काय काय कळलं का तुला? मासे धरणे, खेकडे पकडणं, त्याला म्हणता पुला खाले करता आहे.
बाजारला कधी जाते?
कशी?
चालेल.
चला ग, चला ग मुलींनो, चला.
मावशी, एकीला विचारलं तर सगळ्यांना विचारलं ते.
हा,
तू घातलं काय, टोचलं काय, नेसलं काय, खोसलं काय, सांग मला.
म्हातारपणात काय घालू, काय खोसू?
तसं नाही ग बया, डोक्याला फुल खोसलं की नाही, कमरेला लाव साडी लावली की नाही, म्हणून बोलली मी घातलं काय, नेसलं काय, खोसलं काय.
हा, तुमच्यापेक्षा माझा सुपरहिट माल.
हा
असाच काय माझा माल आहे. माझ्या मालाच्या वाचून झालेल्या अंगी उष्णताचे परिणाम दूर होता.
हो का? कोण?
ही काय लागलं श्रीखंड अंगात ब्लाऊज काशी खंड, नेसायला नऊ खंड, खाले बिगर नड्याची अंडर प्यांड, दाखवते माझं बरबंड.
हा आज पहिला तुझ्या बन म्हणाला तिकडं सात लिटर राखेल टाक त्याच्यावर.
नको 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 नको,
बघ तुझ्या नादानी कितीवर त्याला.
चला.